Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. आणि बारा डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील dusra guruvar. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे. तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी दोन हजार चोवीसची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मात पूजेच्या वेळेस किंवा धार्मिक कार्यक्रमात वेळी दिवा लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालू आहे. या परंपरेनुसार अग्निदेवाच्या साक्षीने कोणतेही कार्य केले तर ते निश्चितच सफळ होते असे धार्मिक विश्वास आहे. ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं आहे की पूजेच्या वेळेस तूप किंवा तेलाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो.
याशिवाय दररोज पूजा करताना किंवा इतर वेळी दि दिवा लावल्याने घरातील सदस्यांची कार्यक्षमता आणि कीर्ती वाढते. वास्तुशास्त्रानुसार दिवा लावण्यासाठी घराचा आग्नेय कोपरा वापरला जातो. असं मानलं जातं की या दिशेला दिवा लावल्याने शत्रूवर विजय प्राप्त होते. तसेच दिवा सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. त्याची ज्योत सदैव तेवत राहते, जी प्रगती आणि प्रगतीचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे दिवा अंधार दूर करतो त्याचप्रमाणे आपण देवाला दिवा लावतो, जेणेकरून वाईट नकारात्मकता, दारिद्र्य, रोग, दुःखापासून आपली मुक्ती व्हावी आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहावे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजलेपासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जास्तीत जास्त रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणताही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेजवळ सुद्धा एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर लगेच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो तुम्ही दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच हा दिवा आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय, इच्छापूर्ती करता लावत आहेत, म्हणून आवर्जून ह्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक हळद आणि कुंकूने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना तर व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या असतात, कारण त्या रेषा ज्या आहेत त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, तसेच श्री हरिविष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तर असं हे स्वास्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला मूठभर हळदही ठेवायची आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हळदी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि हळदीमुळे आपला गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे असणाऱ्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. हळद ठेवल्यावर त्यावरती जे आहे आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता जर तुम्ही मार्गशीर्षचं गुरुवारचं व्रत करत असतील आणि पूजेची मांडणी करत असतील तर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवत आहे ठेवायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्ही पूजेची मांडणी नाही करत असतील, व्रत नाही करत असतील तर असा हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे.
आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दुःख आहे, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे, जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. ह्या दिव्याखाली जी हळद आहे ती आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे, कारण ह्या दिव्यावर आपण सेवा केलेली आहे त्यामुळे ही हळद जी आहे ती अभिमंत्रित होते आणि अशी ही हळ अभिमंत्रित झालेली हळद जी आहे दररोज आपल्या कपाळावर आपल्याला लावायचं. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होतं. आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही. ही हळद आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला आपल्याला दररोज लावायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये असणारी जी वात आहे, तसेच एक ह एक आपण जी हिरवी वेलची आणि लवंग टाकलेली आहे ती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते आणि अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज करायचा आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.